उमरग्यातील गौतमनगर भागात लागलेल्या भीषण आगीत शेतमजूर कुटुंबाचा संसार राख झाला होता. या प्रकरणात माजी आमदार तथा शिवसेना उपनेते ज्ञानराज चौगुले यांनी पीडित कुटुंबाला मदतीचं आश्वासन दिलं होतं आणि आता फक्त चोवीस तासात हे आश्वासन पूर्ण करण्यात आलंय. आज दिनांक एकोणावीस नोव्हेंबरला शिवसेना उपनेते तथा माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांची कन्या तथा युवती सेना मराठवाडा निरीक्षक आकांक्षा चौगुले यांनी स्वतः घटनास्थळी जाऊन संपूर्ण संसार उपयोगी साहित्य दोन्ही पीडित कुटुंबाला देत मोठा दिलासा दिलाय. धाराशिवच्या उमरगा शहरातील गौतमनगर भागात शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या भीषण आगीत मुक्ताबाई वाकळे आणि राम वाकळे या शेतमजूर कुटुंबाचा संपूर्ण संसार जळून खाक झाला होता. याच ठिकाणी काल माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांनी पीडित कुटुंबाला सर्वतोपरी मदत करू असं आश्वासन दिलं होतं आणि आज त्यांची कन्या युवती सेना मराठवाडा निरीक्षक आकांक्षा चौगुले यांनी हे आश्वासन पूर्ण करत स्वतः घटनास्थळी भेट दिली आणि ज्ञानज्योत फाउंडेशनतर्फे ॲडव्होकेट आकांक्षाताई यांनी पीडित कुटुंबाला गाद्या, पांघरूण, भांडी, कपडे, धान्य, स्वयंपाक साहित्य आणि आवश्यक घरगुती वस्तू असा संपूर्ण संसार उपयोगी साहित्याचा संच दिला. यावेळी संदीप चौगुले, भगत माळी, ज्योतिर्लिंग सोनकवडे, नरसिंग कटके, सूरज कटके, मुर्तुजा मुंगळे, इरप्पा पवार, किसान दामावले, अनिल वाकळे यांच्यासह शिवसेना युवा सेनेचे इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते आणि या भागातील नागरिक उपस्थित होते. भावनिक क्षण असा की उघड्यावर पडलेल्या या कुटुंबाला आकांक्षा चौगुले यांनी आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, काळजी करू नका असं सांगत मानसिक आधारही देताना दिसून आल्या. नागरिकांनी आणि परिसरातील महिलांनी चौगुले यांच्या या तात्काळ मदतीचं कौतुक केलंय. पीडित कुटुंबाला सर्व साहित्य देण्यात आलं आहे. अजूनही जे काही आवश्यक असेल ते उपलब्ध करून देऊ असं आकांक्षा चौगुले यांनी एन टी व्हीशी बोलताना सांगितलंय. प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.